नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. एक काळ असा होता की सर्वोच्च न्यायालयाच्या किंवा उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश होणंच आपल्या याच्यामध्ये एक मान सन्मान इज्जत होती. पूर्ण देश नतमस्तक होता, राज्य नतमस्तक असतं उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाकडे, कारण न्यायाधीश याला देवच म्हणतात लोक आणि न्यायालयांना न्यायमंदिर. अगदी सनातन धर्मात शनिदेव याला न्याय न्यायाचा देवता मानतात. का तर शनी देव जे आहेत ते कधी देवात आणि माणसात सुद्धा फरक करत नाहीत. ज्या देवांनी अवतार घेतले त्या अवतार देवांना सुद्धा शनीनी कधी सोडलं नाही. चूक ते चूक, बरोबर ते बरोबर, हे शनीची महानता आहे. त्यामुळे शनीला न्यायाचा देवता म्हणतात. पण गेल्या काही वर्षात न्यायाधीशांना कसं म्हणजे कोणी पार्टीचा प्रवक्ता न्यायाधीश होतो, कोणाचा भाचा, कोणाचा पुतण्या, त्यामुळे लोकांचा विश्वास उडायला लागला. पण कित्येक वेळा असंही असतं, कोणाचा पुतण्या किंवा भाचा किंवा मग पार्टीचा प्रवक्ता सुद्धा एक चांगला वकील आणि त्या खुर्चीवर बसल्यावर मग खरोखरच चांगलं न्यायदान करतो आपल्या मेरिटवर आलं तर. परंतु न्यायाधीश ऐसे असे निर्णय द्यायला लागले आणि अशा अशा गोष्टी सांगायला लागलेत की आता न्यायाधीश उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयाचं म्हणजे मान सन्मानाचं वाटत नाही. त्यामुळे जर कोणी चांगला न्यायाधीश असला तर त्याला हे चांगला न्यायाधीश किंवा जबरदस्त न्यायाधीश किंवा धाकड न्यायाधीश हे बिरुद लावावं लागतं. असंच एक पूर्व न्यायाधीश जे सर्वोच्च न्यायालयाचे पूर्व न्यायाधीश होते, जस्टिस रोहिंटन फली नरिमन, त्यांच्यासाठी धाकड जबरदस्त हे बिरुद आपण लावू शकतो. त्यांनी तिरुवनंतपुरम केरळमध्ये प्रेस क्लबनी एक व्याख्यानमाला आयोजित केली होती, सोळावी के एम बशीर स्मृती व्याख्यानमाला. त्यात ते बोलत होते आणि विषय होता धर्मनिरपेक्ष राज्यामध्ये बंधुत्व, सांस्कृतिक अधिकार आणि कर्तव्य याचं संरक्षण कसं. फार मोठा विस्तृत विषय होता. त्यात एका प्रश्नाचं उत्तर देताना नरिमन जे बोलले ते खरोखरच करोडो लोकांच्या मनातली इच्छा होती. पण आजकाल काय, न्यायाधीशांबद्दल बोललं की लगेच ते तुमचं अवमानना म्हणून कोर्टात खेचतील, लोक घाबरतात बोलायला. पण ते म्हणाले की मी शॉक्ड झालो, मला आश्चर्य वाटलं की सर्वोच्च न्यायालयाचा कोणी न्यायाधीश असं सांगतो लोकांना की मी त्या खटल्यात न्याय देताना दैवी शक्तीचा हस्तक्षेप करायला सांगितलं आणि देवाला विचारलं आणि देवाने त्याला सांगितलं, मग त्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे त्यांनी निर्णय घेतला. असं बोलणं म्हणजेच राज्यघटनेचा अपमान आहे, कारण त्याच राज्यघटनेची शपथ घेऊन तुम्ही न्यायाधीश बनलात. न्यायाधीश कुठल्याही जातीचा, धर्माचा, कुठल्याही आस्था कुठे जरी असली त्याची, तरी न्यायदानाच्या त्या खुर्चीवर बसल्यावर न्यायाधीशाच्या त्याच्या समोर असतं ती राज्यघटना आणि कायदे. त्या कायद्याच्या चौकटीत आणि राज्यघटनेच्या चौकटीतच तो लोकांवर लोकांना न्याय देतो. प्रत्येकाने जर आपल्या देवाला विचारायला लागलं तर मग मनुस्मृतीच झाली ना ती. मनुस्मृतीमध्ये न्याय देव म्हणेल ते न्याय असं आहे. आणि ते कसं म्हणाले, कारण एकोणीस दो दोन हजार एकोणीस मध्ये अयोध्या बाबरी या खटल्याचा निकाल लागला. त्यात पाच न्यायाधीशांचं एक पीठ होतं. त्यात एक होते डी वाय चंद्रचूड न्यायाधीश, ते नंतर मुख्य न्यायाधीश झाले. त्यांनी एका इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की काही काही मामले म्हणजे काही काही असे असतात की त्या खटल्यात आपण निर्णयावर पोहोचूच शकत नाही. असाच एक खटला बाबरी मस्जिदवाला होता. तीन महिने मी विचार करत होतो काय करायचं काय करायचं. मग एक एक दिवशी मी देवासमोर बसलो आणि सांगितलं की बाबा तूच निर्णय दे आता, माझं काही डोकं काम करत नाही. मग देवाने मला निर्णय दिला, तो निर्णय मी तिथे दिला. म्हणजे चंद्रचूड साहेबांनी ना राज्यघटनेच्या अनुषंगाने ना कायद्याच्या अनुषंगाने बाबरी मस्जिद खटल्यात निर्णय दिला, हे स्वतःच त्यांनी सांगितलं. नरिमन साहेबांनी त्याच्यावरच हल्ला केला, अक्षरशः चंद्रचूडला नागडं केलं. माफ करा, हा शब्द मला त्यांच्याबद्दल वापरायचा नव्हता, परंतु ज्या हिशोबाने त्यांनी नंतर न्यायपालिकेची पातळी खाली आणली, सामान्य देशाचा जो सामान्य नागरिक आहे त्याला दोन टाइम जेवायला जरी नसलं, किती जरी तो कष्टात असला तरी त्याचा त्या राज्यघटनेवर विश्वास आहे, कारण त्याला माहीत आहे की या देशात राज्यघटना, माझे अधिकार, माझे कर्तव्य याचं सगळं संरक्षण जे आहे ते आमचे न्यायाधीश करतात. पण न्यायाधीशच मनुस्मृतीचे बोल बोलायला लागले तर मग त्यांनी कुठे पाहायचं?
त्यामुळे हा शब्द मला वापरायला लागला. आणि नरिमन साहेबांनी हे बोलून येणाऱ्या न्यायाधीशांच्या पिढीसाठी हे अंडरलाईन केलं की कमीत कमी तुम्ही तरी करू नका. ज्या राज्यघटनेची शपथ घेता त्या राज्यघटनेला आधारून तुम्ही कमीत कमी जपा, त्या राज्यघटनेची लाज राखा. काही लोकांनी तर अतिशय त्याची बेइज्जती केली. पुढे ते इतिहासावर बोलताना म्हणाले की मी एका विद्यार्थ्याचं पुस्तक पाहिलं इतिहासाचं आणि I was shocked. त्यात अकबराला अतिशय क्रूर दाखवला की तो चित्तोडमध्ये त्यांनी नरसंहार केला, त्याच्यामुळे कितीतरी शेकडो स्त्रियांनी जोहार केला. पूर्ण मुघल डायनेस्टीला अत्याचारी आणि एक रक्तरंजित इतिहास त्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न केला. काय तुम्हाला वाटतं की मुघलांनी कुठलंही चांगलं काम या देशात केलंच नाही? असाच जर तुम्ही इतिहास तोडून मोडून लोकांसमोर ठेवत असाल तर तुम्ही आपल्या इतिहासासोबत, आपल्या संस्कृतीसोबत किती अन्याय करता. जनतेने जागलं पाहिजे. राज्यघटनेचं आर्टिकल एक्कावन्न ए हे तुम्हाला अधिकार देतं की तुम्ही आपल्या संस्कृतीचे रक्षण करण्यासाठी, इतिहासाचं रक्षण करण्यासाठी न्यायपालिकाचे दरवाजे ठोठवू शकतात. पण नरिमन साहेब, आर्टिकल एक्कावन्न ए ने आम्हाला अधिकार जरी दिला तरी ज्या न्यायपालिकाचे दरवाजे आम्ही ठोठवतो त्या न्यायपालिकामध्ये जर चंद्रचूड साहेबांसारखे न्यायाधीश बसले असतील तर मग सामान्य माणसाचं ऐकणार कोण? त्याला कसा न्याय मिळेल? बरेच ते बोलले. त्यांच्या त्या पूर्ण भाषणात सरकारला समजण्यासारखं भरपूर आहे. न्यायाधीशांना एक समज आहे, त्यांच्या कान पिचके आहे, त्यांचे कान उघडणी आहे. तर खरोखरच नरिमन सारखे लोक न्यायपालिकेत होते म्हणून लोकांचा विश्वास न्यायपालिकामध्ये आहे. आजही लोक न्यायपालिकाची जेव्हा गोष्ट करतात किंवा न्यायालयांच्या गोष्टी करतात तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर नरिमन साहेब असतात. परंतु चंद्रचूड साहेबांसारखे जेव्हा लोक येतात तेव्हा तो खरोखरच जी न्यायपालिकेची पातळी उच्च स्तरावर नेऊन ठेवली नरिमन साहेबांनी, त्याला ते अक्षरशः खालच्या पातळीत आणून पोहोचवतात आणि मग सामान्य माणूस हादरतो, कारण त्याची शेवटची आशा ही फक्त न्यायपालिका असते.
ज्या न्यायपालिकेमध्ये भाचे पुतणे न्यायाधीश बनवले जातात, पार्टीचे प्रवक्ता न्यायाधीश बनवले जातात, त्यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा आहे का की ते फक्त सरकारी वकील बनून त्या न्यायपालिकेच्या खुर्चीवर न्यायाधीश बनून सरकारसाठीच काम करतील? हा फार मोठा प्रश्न आहे. सॅल्यूट करतो मी फली नरिमन साहेबांना, रोहिंग्टन फली नरिमनना, की कमीत कमी त्यांनी आजच्या न्यायपालिकेला आरसा दाखवला. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत रहा Rashtra Maharashtra.